नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, हो मित्रांनो, या शेतकऱ्यांना हे जे काही या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे, या शेतकऱ्यांना या पिकांकरिता एवढी एवढी रक्कम म्हणजे जवळपास 50,000, 40,000, 30,000, 10,000, 7,000, 4,000, 3,000, 2,000 अशा रकमा काही शेतकऱ्यांना मिळणार आहेत मित्रांनो. तर हा काय विषय आहे, हा कोणता उपक्रम आहे, कशा प्रकारे अर्ज कुठे करावायचा, कोणती कागदपत्रे लागणार, किती वेळ आहे आणि कसं कसं ही सर्व प्रक्रिया, ही सर्व प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे मित्रांनो. तर मित्र, आपण या अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे, राज्यामध्ये पीक स्पर्धा राज्य शासनाकडून कृषी विभागाकडून यांच्यामार्फत राबवण्यात येते मित्रांनो. तर आता सुद्धा रब्बी हंगामाकरिता पीक स्पर्धा राबवण्यात हा उपक्रम राबवण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रो, या रब्बी पीक स्पर्धेकरिता शेतकऱ्यांना अर्ज सुद्धा करावयाचा आहे, नोंदणी सुद्धा करावयाची आहे. आणि ही नोंदणी कुठे करावयाची आहे तर मित्रो, ही नोंदणी, हे अर्ज विहित नमुन्यामध्ये कृषी विभागामध्ये तुम्हाला जाऊन तेथे कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्याकडेच हे अर्ज करावायचे आहेत मित्रांनो. तर ते बाकीच्या गोष्टी सुद्धा आपण बघून घेणार आहेत मित्रांनो. याकरिताच्या कागदपत्र लागणारी, तर कागदपत्र तुमचे विहित नमुन्यातला अर्ज, जे काही जे चलन असेल ते चलन, सोबतच सातबारा 8. तर मित्रांनो, बक्षीस कशा कशा प्रकारे आहे ते सुद्धा बघून घेणार आहोत, सोबतच कोणती कोणती पिके आहेत ते सुद्धा बघून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या पिकांचं वर्गीकरण जे आहे ते कसं आहे ते बघून घेणार आहोत. यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडी आणि जवस ही पिकं आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, याकरिता या अर्ज प्रक्रियेच्या व्यतिरिक्त, चलन वगैरे भरण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा हा जो उपक्रम आहे, ही स्पर्धा आहे, याचा अर्थ नक्कीच आपल्याला स्पर्धेमध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे क्रमांक पटकावता आले पाहिजेत, पटकावणं भाग आहे, तेव्हा हे बक्षीस मिळणार आहे मित्रांनो. आणि सोबतच याच्या व्यतिरिक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती अशी आहे की निदान या शेतकऱ्यांनी सलग 1 एकरभर त्याच्या क्षेत्रावर या पिकाची लागवड करायची आहे मित्रांनो. आणि प्लस पॉईंट या शेतकऱ्याकरिता अजून असा आहे की या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, हे शेतकरी एका पिकापेक्षा जास्त पिकाकरिता सुद्धा या उपक्रमामध्ये, या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. ही एक खूप छान गोष्ट आहे मित्रांनो. नेहमी तर बाकी आपण गहू, हरभरा, करडई, ज्वारी ही पिके घेतोच घेतो, परंतु या स्पर्धेमध्ये नोंदणी करून जर आपण हा लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर हरकत नाही मित्रांनो. ही मदत, हे जे बक्षीस आहे, हे बक्षीस आपण आपल्या पदरामध्ये पाडण्याकरिता प्रयत्न नक्कीच करू शकतो आणि नक्कीच करायला हवे मित्रांनो. तर मित्र, तुम्हाला सांगून दिलं कोणते कागदपत्र लागणार, कुठे जायचं आहे, सुरुवात झालेली आहे आणि त्याचे मेंडेटरी क्रायटेरिया जो आहे तो 1 एकर भरपर्यंत तुम्हाला ते पीक लावायचं आहे. एका पिकापेक्षा जास्त पीक तुम्ही लावू शकता, तो तुम्हाला प्लस पॉईंट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 3 गटामध्ये याचं वर्गीकरण करण्यात आहे, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर. तर मित्र बघून घेऊया, राज्य पातळीवर पहिले येणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच राज्य पातळीवर दुसरं येणाऱ्या 2 नंबर येणाऱ्या शेतकऱ्याला 40,000 रुपयाचं बक्षीस येणार आहे. आणि सोबतच राज्य पातळीवर तिसरं येणाऱ्या 3 नंबर क्रमांक पटकावणाऱ्या शेतकऱ्याला 30,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्र हे झालं राज्य पातळीवरच्या शेतकऱ्यांकरिता. त्यानंतर जिल्हा पातळीवर सुद्धा जिल्हा पातळीवर पहिले येणाऱ्या शेतकऱ्याला 10,000 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे, म्हणजे त्याला 10,000 रुपये बक्षीस मिळणार आहे मित्रांनो. तसंच जिल्हा पातळीवर दुसऱ्या क्रमांक पटकावणाऱ्या शेतकऱ्याला 7,000 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा पातळीवरच तिसऱ्या क्रमांक पटकावणाऱ्या तिसऱ्या नंबरवर येणाऱ्या शेतकऱ्याला 4,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहिलं राज्य पातळीवरचे 50,000, 40,000, 30,000, तसेच जिल्हा पातळीवर 10,000, 7,000, 4,000 आणि आता शेवटचा टप्पा म्हणजे तालुका पातळीवर सुद्धा 3 क्रमांक पटकावणाऱ्या शेतकऱ्यांना काही बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामध्ये तालुका पातळीवर पहिले येणाऱ्याला म्हणजे पहिला क्रमांक पटकावणाऱ्या शेतकऱ्याला 4,000 रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. तर दुसरं येणाऱ्याला म्हणजे 2 क्रमांक पटकावणाऱ्या म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन घेणाऱ्या त्या क्रायटेरियामध्ये बसणाऱ्या 2 नंबरच्या शेतकऱ्याला तालुका पातळीवर 3,000 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. आणि तालुका पातळीवर तिसरा क्रमांक पटकावणारा 3 नंबरमध्ये येणाऱ्या शेतकऱ्याला 2,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ही छान संधी आहे, चांगली संधी आहे, मान्य करू शकतो. अतिवृष्टीची परिस्थिती होती, रब्बीच्या पेरणीला मुळात उशीर होत आहे, तरी सुद्धा करण्याला स्पर्धेमध्ये भाग घेण्याला हरकत नाही मित्रांनो. आपल्याला आपल्या यामध्ये जे शेतकरी पात्र ठरून हे बक्षीस पटकवू शकतील त्या शेतकऱ्यांना या रकमेचा, या बक्षिसाचा, या अनुदानाचा नक्कीच लाभ होऊ शकतो मित्रांनो. जेणेकरून उन्हाळ्यामध्ये दुसरं पीक काढण्याकरिता म्हणा किंवा रब्बीचं पीक आल्याच्या नंतर कमी जास्त भाव असला तर या बक्षिसाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला एक भरारी मिळू शकते, एक मदत मिळू शकते. तर मित्र हो, रब्बी हंगामातील पीक स्पर्धेसंदर्भातली ही जी महत्त्वाची अपडेट होती, हे जे अर्ज सुरू झालेले आहेत, ही माहिती आपणा सर्वांना, आपला सर्व शेतकरी बांधवांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. नक्कीच आशा करतो की आपणा सर्वांना, ज्या ज्या शेतकऱ्यांना, जे जे शेतकरी इच्छुक आहेत, खूप सारे शेतकरी असतात खूप वेगळ्या प्रकारे प्रायोगिक शेती करण्याला मानतात, त्यांना आवड असते, तर त्या सर्व शेतकरी बांधवांकरिता ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो मित्रांनो. आणि मित्रांनो सोबतच अशी वेगवेगळी माहिती, अपडेट, महत्त्वपूर्ण विश्वासार्ह माहिती तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचावी याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर इच्छुक पात्र होतकरू नवीन युवा शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी, या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचावी याकरिता सुद्धा हा व्हिडिओ त्या सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.